आज आपण बनवणार आहोत चिकन करी आणि फ्रेश चिकन बाजारात जाऊन आणलेलं आहे. चिकनचे लेग पीस, विंग्स आणि
हे गर्दन टाकू नको, गर्दन टाकू नको, गर्दन सगळी बाजूला काढ, दुसरं टाक.
चिकन खरेदी करताना नेहमी हाडाचं चिकन, विथ बोन चिकन खरेदी करावं. ते चवीला खूप चांगलं लागतं. त्याचे सर सगळे ज्युसेस जे असतात त्याच्यामुळे जेवण एक नंबर होतं. इकडे गॅसवरती गरम पाण्यामध्ये दोन टोमॅटो कट करून टाकलेले आहेत आणि त्याचं वरचं साल आपल्याला काढायचं आहे. आता आपण सगळे गरम मसाले एका प्लेटमध्ये काढत आहोत. तमालपत्री, त्यानंतर सुकं खोबरं, बदाम फूल, दालचिनी, किसलेलं खोबरं थोडंसं तेल टाकून परतून घेतलेलं आहे. लालसर कलर त्याला आला पाहिजे. लालसर कलर आल्यानंतर ते तेल सुटायला चालू होतं आणि त्याचा मसाला छान होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं, दोन सिक्रेट मसाले आहेत ते घातलेले आहेत आणि बारीक करून घ्यायला टाकलेलं आहे. आणि इकडे जायफळ किसून घेतलेलं आहे. जायफळाची पूड जेवणाची चव वाढवत असते. अगदी बारीक मसाला करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे आणि ती केलेली पेस्ट एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. गरम पाण्यात टाकलेले आता टोमॅटो मऊ झालेले आहेत आणि त्याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि त्याचा आपल्याला क्रश कत्ता करायचा आहे. चिकन आणताना बाजारातून फ्रेश कोथिंबीरही आणली होती. बाकीची तयारी होईपर्यंत इकडं एका शेगडीवरती भात लावून घेतलेला आहे. तोवर शिजवलेल्या टोमॅटोचे वरचे साल काढून आता तिचं बारीक असं क्रश करत आहे. एका कुकरमध्ये आता तेल घातलेलं आहे. त्यामध्ये सगळे खडे मसाले घातलेले आहेत. तमालपत्री, दालचिनी, लवंग, काळा वेलदोडा ह्या सगळ्या गोष्टी तडतडून येईपर्यंत चांगलं गरम केलेलं आहे तेल. त्यामध्ये आता ते जुलियन अनियन कट केलेला आहे तो टाकलेला आहे आणि चांगलं परतून घ्यायला सुरू केलेलं आहे. बाजारातून आणलेलं चिकन स्वच्छ धुवून पाणी त्याचं का निघण्यासाठी एका जाळीवरती ठेवलेलं आहे आणि आता या ठेवलेल्या कुकरमध्ये हे चिकनचे सगळे तुकडे एक करून टाकायला सुरू केलेलं आहे, आपण बघत आहे. आणि सगळे चिकनचे तुकडे कुकरमध्ये गेलेले आहेत आणि ते आता चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचं काम होत आहे. या तेलामध्ये आता बारीक केलेली पेस्ट टाकलेली आहे मिक्सरमधली आणि त्यामध्ये आता सगळे मसाले जात आहेत. त्यामध्ये यामध्ये आता धनेपूड गेलेली आहे, कोल्हापुरी चटणी गेलेली आहे, त्यानंतर काश्मीरी मिरचीपूड गेलेली आहे आणि मीठ गेलेलं आहे. शक्यतो कोल्हापुरी चटणीमध्ये सगळे मसाले असल्यामुळे बाकीचे गरम मसाले वगैरे टाकायची फार गरज भासत नाही. आणि आपण आता आलेला कलर बघत आहे आणि चिकन आता चांगलं उत्तम भाजलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आता बारीक केलेली टॉमॅटोची जी पेस्ट आहे ती आत्ता टाकलेली आहे. ही थोडी पद्धत वेगळी आहे चिकन करायची, आपण लक्षपूर्वक बघून घ्या. आणि आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर आता मिरची पूडचा कलर आलेला आहे, तो तुम्हाला आता दिसत आहे. आणि हे एक वेळ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आलेला कलर तुम्ही पाहू शकताय. आणि चिकन आता चांगलं उकळायला चालू झालेलं आहे. साधारणपणे पाच मिनटं गॅसवरती मीडियम फ्लेमवरती हे चिकन ठेवायचं आहे आणि त्यानंतर तीन शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर साधारणपणे अर्धा तास कुकर तसाच ठेवला होता आणि त्यानंतर प्रेशर उतरल्यानंतर आता कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एक कलर जो कट आलेला आहे त्या कटचा कलर तुम्ही बघा आणि त्यावरून तुम्हाला लक्षात येईल. मीठ, लिंबू, कांदा आणि चार ताटं वाढलेली आपल्याला दिसत आहेत. आता मस्तपैकी ताव मारायचा आहे या चिकन करीवरती. लवकरात लवकर आता भूक लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे तयार चिकन करी, हे शिजलेलं लुसलुसीत चिकन, मस्तपैकी तिचा रस्सा आणि त्याला आलेला कट हे एकदम जोरदार झालेलं आहे. आणि हे प्लेटमध्ये काढलेले आहेत चिकनच्या फोडी आणि त्याच्यावरती जो कट आहे त्या कटचा कलर बघा तुम्ही. काश्मीरी लाल मिर्च आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणीचं मिश्रण असल्यामुळं जो काही कट आलेला आहे तो एकदम जोरदार आहे, झणझणीत आहे, चरचरीत आहे. कोल्हापुरी चटणीमुळे त्या चिकन करीची चव एकदम एक नंबर असणार आहे. आणि हे शिजलेलं चिकन बघा तुम्ही, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की ही डिश एका वेगळ्याच लेवलला जाऊन पोचलेली आहे.